राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
नमस्कार, मी किरण वाबळे. आपण आहोत राहाता शहरामध्ये. गेल्या एक आठवड्यापासून राहाता शहरात सिंहाचा वावर आहे हे अनेक माध्यमातून लोकांसमोर आलं. नागरिकही फोन करून सांगतायत, कोणाच्या व्हिडिओ शूटिंगमध्ये तो व्हिडिओ आलेला आहे, काही लोकांनी डोळ्यांनी पाहिला आहे. मात्र काल सात ऑगस्ट रोजी सायंकाळी सातच्या सुमारास पंधराचार येथील लुटे वस्तीवरती ही घटना घडली. या ठिकाणी आपण जर बघितलं, हे पूर्ण पिण्याच्या पाण्याचं तळ आता नवीन झालंय रिन्युएट. या स्थळावरती तो बसलेला होता. या ठिकाणी नागरिकांनी बघितलं आणि या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. हिची स्टोरी अशी आहे, काही लोक म्हणतात सिंह नाहीये, वन अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे सिंह या Maharashtra तच नाहीये. मात्र या ठिकाणी लोक डोळ्यांनी बघतायत, मात्र कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं हे मात्र अद्याप आम्हाला समजत नाहीये. मात्र काल एका युवकानं त्याचा जीव जोखीम घालून या ठिकाणी त्यांनी तो व्हिडिओ काढला. तो या ठिकाणी गाय पिळण्यासाठी सात वाजता आलेला होता. त्यांनी ज्यावेळेस या उंचवट्यावर तो बघितला, त्यांनी त्या शेडच्या तिथून आणि व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न केला आणि ते भीतीचं वातावरण होतं. त्याच्यानंतर एक अर्धा तासाने आम्हाला कॉल आला असेल की या ठिकाणी आम्हाला सिंहाचं सिंह दिसला. आपण त्याचं त्या युवकाला विचारायचे, वळ त्याची चुलते पण या ठिकाणी आहे. नेमकं काय घटना होती कालची आणि काय तुम्ही बघितलं, नेमकं काय सांगाल, कितीच टायमिंग होता काय?
काल संध्याकाळी सात पावणे सात ते सातच्या दरम्यान तो बागातून इथं वर चढून आला आणि इथं तळ्यावर बसला. तळ्यावर बसल्यानंतर याचा मला फोन आला, तर त्यांनी त्या बाजूने तिकडून व्हिडिओ काढला, पण त्या झाडांमुळे एवढा काही क्लिअर व्हिडिओ आला नाही तो. त्याच्यानंतर तो दहा मिनिटांनी इथं तळ्यावरून असं खाली असा चालत गेला आणि त्या तिथून असा खाली उतरला आणि तिकडं बागात गेला. पण आमचा फोन चालू असल्यामुळं मला तो व्हिडिओ काढता आला नाही आणि नंतर तो दोनच मिनिटात तिकडं पेरूच्या बागामध्ये गायब झाला. तर पूर्णपणे तो बिबट्या नसून तो सिंहच आहे हे पूर्णपणे आम्ही चौघांनी डोळ्यांनी खात्रीने पाहिलं.
मादी मादी
मादी.
त्यानंतर तुम्ही काय केलं नेमकं, कोणाला फोन केले काय मग?
आम्ही संजू भाऊ सदाफळला फोन केला. त्याच्यानंतर ते आम मोठी गाडी घेऊन आले. त्याच्यानंतर आम्हाला घरी घेऊन गेले.
याच्या आधी काही असं परिसर तुम्ही कधी बघितलं होतं किंवा?
बिबटे तर आम्ही कायमच बघतो इथं.
बिबटे आता सात आठ दिवस झाले त्यापूर्वीच आता आहे ना
आणि सुरुवातीला ज्यावेळेस नवीनच राहतं शहरामध्ये बिबटे आले त्यावेळेस आमच्या वस्तीवरच दोन पहिले धरलेले सगळ्यात पहिले.
सगळ्यात पहिले.
कारण
परिसरात नव्हे तर Maharashtra तच खरं तर सिंह नाहीये, मात्र तुझे नेमकं काल तुझ्या डोळ्याने बघितलं, तुझ्या चित्रीकरणाचा प्रयत्न केला, ते नेमकं काय?
हां हां. आता म्हणजे मी ना नेमकी मम्मी इथं गवत घेत होती, तर मी मम्मीला गवत उचलून द्यायला आलो होतो. तर ना मी आलो तर हे कुत्रं भुकलं, तर मी असं सहज इकडे बघितलं तळ्याकडं, तर ना तो इथं बसेल होता ना, आमच्याकडेच बघत होता तिकडं. तर मी माझ्या मम्मीला बोललो का मम्मी ते सिंह आहे म्हटलं तिथं चल म्हटलं. मग आम्ही ना तिथून निघलो, तिकडे गेलो शेडपाशी. तर मग आम्ही आवरून घेतलं, तर मी शेडवर चढून बघितलं तर तो इथंच बसलेला होता. तर मग मी तिथून व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, ते कारण इथं जवळ होता ना, मग तो आमच्याकडेच बघत होता. तर मी तिकडे जाऊन शेडवर चढून ना बघ व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, पण ना ते झाडमध्ये येत होता. तर मग तिथं थांबलो थांबलो पण ते तो काय हलनच, तिथं तिथंच बसलेला होता. मग नंतर मग परत मी खाली उतरलो, आवरून घेतलं. मग त्याच्यानंतर मी परत काकाचा फोन आला मला, का बोलले का तो उतरला खाली, इकडे बागात गेला म्हणून.
हा हा
मग त्याच्यानंतर मग गाड्या वगैरे आल्या, मग आम्ही घरी गेलो.
ओके. काय वातावरण होतं रात्री तुझं नेमकं बघितल्यानंतर तुला काय आठवलं नेमकं? सिंह आहे की नाही आहे तुला?
आता भीतीत हो आहे आहे शंभर टक्के,
शंभर टक्के खात्री, शंभर टक्के खात्री, एकशे एक टक्के खात्रीने आम्ही सांगतो बाकी
कारण तो इथं जवळ होता ना, मला मला तिथंच थरकाप व्हायला लागला पाय. <laughs> तो आमच्याकडेच बघ, आणि मी तिथं शेडवर पण चढलो ना, तो तिकडं माझ्याकडेच बघत होता. तिकडं शेडवर एवढं काय दिसत नाही, पण तिथून हालचालीमुळे तो तिकडेच बघत होता. असं डरकाळी बिरकाळी नाही काय काही, पण मग तिकडं
तू त्यांनी काही डरकाळी बिरकाळी अशी काही आवाज?
एकदम शांत होता.
शांतच इकडून परत मग उतरून गेलो, शांत केला.
या युवकाने काल सिंह बघितला, भीतीचं वातावरण या परिसरात आहे, मात्र वन खात्याला मात्र अजूनही खात्री नाही की या ठिकाणी सिंह आहे म्हणून. आणि वन खातं मी जर आता बघितलं रस्त्याच्या कडेला पिंजरे येऊन पडलेत, मात्र महिना झाला ते पिंजरे येऊन पडलेत, मात्र ते पिंजरे काय कुठे बसवलेले नाहीये.
महिना झाला त्याला,
या परिसरात कोणाचा जीव जाण्याची वाट वन विभाग बघते काय असं या ठिकाणी मला म्हणावंसं वाटेल. अनेकांनी टिंगल केली सिंह नाहीये म्हणून, मात्र जेव्हा लोक सांगतात, लोक बघतात, त्याच वेळेस ते बोलणार आहे ना. बिबटे तर अनेक दिवस झाले बिबटे या ठिकाणी लोक, मी स्वतः शेतात राहतो, मी पण बिबटे बघितले.
आठ दिवसापूर्वीच मी बघितला होता.
आणि बिबट्यांचं काय एवढं असं लोकांनाही भीती वाटत नाही आता बिबट्यांची, मात्र या ठिकाणी सिंहाची मादी दिसल्यामुळं या परिसरात अतिशय भयानक आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र वन अधिकारी आणि वन विभाग याकडे किती पद्धतीने, चांगल्या पद्धतीने बघेल किंवा कशा पद्धतीने बघेल अजून माहित नाही आम्हाला. आता वन विभागाच पुढे ती काय योग्य ती कारवाई करेल आणि योग्य तो तपास करेल. आज जवळजवळ ही तिसरी बातमी आहे आणि तिसरी घटना आहे. याच्या आधी ही दोन तीन मला फोन पण येऊन गेले. मात्र वन विभाग याच्याकडे एखाद्याचा जीव गेल्यानंतर बघणार का? सिंह नाहीये हे वन विभाग ठामपणे सांगतंय. त्याचे ठसे मोजून नेतायत, पेन पेनाचं एक माप असतं त्यांचं, त्याच्यावर ठसे मोजून नेताय. सांगतात की तुम्ही त्याचा वेगळा बोबाटा करताय, मात्र हा बोबाटा नाहीये. हा जेव्हा माणूस बघतो, ज्यावेळेस एखादा माणूस घाबरतो त्याच वेळेस ते विश्लेषण करतो. प्रत्येकाला प्रत्येकाच्या जीवाचा धोका असतो आणि आम्ही कुठलाही बोबाटा करत नाहीये की या ठिकाणी सिंह आहे म्हणून. या ठिकाणी लोक बघतायत, त्याच्यानंतर आम्ही हे विश्लेषण करतोय किंवा ही बातमी करतोय. आणि वन विभागाने याच्यात कितपत योग्यता वाटते, कितपत योग्यता वाटत नाही, त्यांनी नीट तपासून घ्यावं आणि योग्य तो न्याय या ठिकाणी त्या सिंहाला तरी द्यावा आणि या नागरिकांना त्याच्यापासून कशी सुटका होईल याचा विचार करावा, इतकंच या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
साईट पत्ता Nagar Manmad road, hotel red chilli समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.